मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि दत्त जयंतीसुद्धा जवळ येते, तर त्यानिमित्ताने आज आपण गव्हाची रसरशीत दाणेदार अशी लापशीची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय साधी, सोपी आणि झटपट कुकरमध्ये दहा मिनिटांमध्ये तयार होते आणि अगदी गूळ आणि पाण्याच्या परफेक्ट प्रमाणामध्ये ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. नवशिके असतील, बॅचलर असतील त्यांना देखील डोळे झाकून जमेल. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी एका कुकरमध्ये येथे मी एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे. तर तूप चांगलं वितळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक वाटी गव्हाची लापसी घालायची आहे. याला दलिया देखील म्हटलं जातं. आता एक दोन ते तीन मिनटं आपल्याला तुपावर चांगलं असं परतून घ्यायचं आहे. जसजसं भाजत जातं हा दलिया तसतसं याचा कलर चेंज होत जातो. तुम्ही पाहू शकता कलर चेंज झालेला आहे याचा. आता या स्टेजवर आपल्याला येथे तीन वाटी गरम पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने तुम्ही दलिया मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. आता या मिश्रणाला उकळी आली की यावर झाकण लावायचं आणि तीन शिट्ट्या येऊ द्यायच्या आहेत. तर तिसरी शिट्टी झालेली आहे आणि कुकर देखील इथे आपला थंड झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला जो दलिया आहे तो एकदम व्यवस्थित शिजला गेलेला आहे. एकदम असा मऊसूत आणि एकदम मोकळा असा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्येच आपल्याला एक वाटी गूळ घालायचा आहे. तर गूळ येथे मी चिरून घेतलेला आहे आणि लो गॅसवर आपल्याला हे चांगलं असं तीन ते चार मिनटं शिजवून घ्यायचं आहे. काही खडे वगैरे असतील तर ते वितळून जातील. तर तुम्ही पाहू शकता हळूहळू गूळ वितळत चाललेला आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपला इथे गूळ वितळतोय तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर एका तडकापळीमध्ये एक चमचाभर तूप घ्यायचं आहे. तूप चांगलं वितळून घ्यायचं आणि हलकंसं तूप गरम झालं की यामध्ये कट केलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर थोडेसे मनुके, काजू, बदाम आणि पिस्ता इथे मी घेतलेले आहेत. तर हे या तुपामध्ये घालायचे आहेत आणि आपल्याला चांगले असे तळून घ्यायचे आहेत. तर एक मिनिटभर मी चांगले असे तुपामध्ये हे परतून घेते. लापशीमध्ये मध्येच याचा क्रंचीनेस खूपच छान लागतो. तर आता चांगला असं परतून झालेलं आहे. लगेचच यामध्ये पाव चमचा खसखस घालायची. तर तीन ते चार सेकंद परतून घेऊयात तुपामध्ये आणि लगेचच ही जी फोडणी आहे ती लापसी आणि गुळाच्या मिश्रणामध्ये घालूयात.
आता हे परतून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत इथे आपला गूळ देखील चांगला असा वितळलेला आहे. एक तीन ते चार मिनिटांमध्येच गूळ चांगला असा वितळतो आणि याचं मिश्रण तुम्ही पाहू शकता, याचं टेक्स्चर पाहू शकता, अगदी रसरशीत दाणेदार अशी झालेली आहे. अगदी जसं हवं तसं परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. गूळ देखील आपला चांगला असा वितळलेला आहे आणि मऊ मोकळा आणि दाणेदार अशी ही आपली लापशी तयार झालेली आहे. यामध्ये घालायचं आहे एक अर्धा चमचा वेलचीची पावडर आणि थोडीशी जायफळ इथे मी किसून घालते. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते आपली झटपट होणारी गव्हाची लापशी तयार झालेली आहे. अगदी झटपट तयार होते. बॅचलर असतील किंवा नवशके असतील त्यांना देखील अगदी पहिल्या प्रयत्नात सुद्धा जमेल आणि अगदी परफेक्ट प्रमाणे ते सांगितलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही केलं तरी देखील चालेल. तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये बनवायची असेल तर वाटीच्या साहाय्याने तुम्ही प्रमाण घेऊन या पद्धतीने बनवू शकता. तुम्ही पाहू शकता मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, हे पहा. तर इथे आपली कुकरमध्ये झटपट दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारी मऊसूत मोकळी दाणेदार आणि रसरशीत अशी ही गव्हाची लापशी तयार झालेली आहे. एकदा नक्की अशा पद्धतीने रेसिपी ट्राय करून पहा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये बराच वेळा गोडधोड हे केलं जातं, त्याचप्रमाणे दत्तजयंतीसुद्धा जवळ येते आणि दत्तजयंतीनिमित्त आवर्जून गव्हाची लापशी तयार केली जाते. त्यामुळे रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन गोड आणि झणझणीत रेसिपींसोबत.